राहाता शहरातील अनेक वर्षाची ग्रामस्थांची परंपरा प्रशासनाने मनमानी कारभार करून नागरिकांना कोणत्याही प्रकारची माहिती न देता मुख्याधिकारी आणि तहसीलदार यांच्या काही कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत झेंडा फडकावल्याने राहता ग्रामस्थांनी प्रशासनाचा निषेध व्यक्त करून मुख्याधिकारी आणि तहसीलदार यांना पदावरून बडतर्फ करण्याची मागणी केली. वीरभद्र मंदिराच्या प्रांगणात सर्व शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत शालेय विद्यार्थ्यांकडून झेंड्याला सलामी देऊन प्रशासनाला झेंडावंदन करण्याचा आदेश दिला जातो. त्यानंतर राष्ट्रगीत, झेंडावंदन गीत, संविधान वाचन करण्यात येते. मात्र मुख्याधिकारी यांनी ही सर्व परंपरा मोडकळीस आणून राष्ट्रीय झेंड्याचा, संविधानाचा अपमान केला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. याविषयी मुख्याधिकारी तुषार आहेर यांना भेटून विचारणा केली असता आम्ही पत्र काढले असल्याचे सांगितले आणि News17 चॅनलचा कॅमेरा पाहताच सभेतून पळ काढला.
15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दोन्ही वेळचे झेंडावंदन हे या गावाचे म्हणून सार्वजनिक म्हणून या ठिकाणी होतात. हा या गावाची मोठी परंपरा आहे. या गावातले ज्येष्ठ नागरिक, विविध संस्थांचे पदाधिकारी, विविध शाळांचे विद्यार्थी या ठिकाणी 15 ऑगस्टला येऊन झेंडावंदन करतात, 26 जानेवारी झेंडावंदन करतात आणि 26 जानेवारीला या विद्यार्थ्यांचा मोठा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी असतो. पण संपूर्ण गावातील नागरिक या कार्यक्रमात सहभागी होत असतात. या वेळेचा टाईम हा 8:30चा आहे, गेल्या अनेक वर्षापासूनचा किंवा सुरुवातीपासूनचा. आज सर्व लोक त्या वेळेनुसार या ठिकाणी बाजारतावर हजर झाले झेंडावंदनासाठी. का ज्या लोकांनी जीवनामध्ये एकदाही झेंडावंदन गैरहजर चुकवलेलं नाही, गैरहजर ते राहिलेलं नाही आणि ते आले तर बघताय की झेंडावंदन तर होऊन गेलंय सकाळीच. आणि शाळेचे जे विद्यार्थी शाळेमधून येत होते या झेंडावंदनाकरता परंपरेप्रमाणे रांगेमध्ये, ते इथे आले तर इथे बघता तर झेंडावंदन होऊन गेलेलं, इथे कोणी नाही. तर ही जी गोष्ट ही अत्यंत गंभीर आहे. ही त्यानंतर झेंडावंदन झाल्यानंतर राष्ट्रगीत झालं नाही, झेंडागीत झालं नाही, ही अत्यंत संविधान वाचन झालं नाही, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. ही घडायला नको होती.
झेंडागीत झालं.
या या गावाला यामुळं आज झेंडावंदनापासून मुकावं लागलं आहे.
झेंडागीत.
काय पुढची काय नेमकं भूमिका असणार तुमच्या आता यावेळेस? म्हणजे कोणत्या कोणाच्या उपस्थिती या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात नाही आला, काय नेमकं ग्रामस्थांचं
जिल्हाधिकाऱ्यांनी यावरती तातडीने कार्यवाही करावी.
काय मागणी काय आता नागरिकांची?
याचा अहवाल घेऊन तातडीने कार्यवाही करावी अशी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मागणी करतोय.
आणि याचा जाहीर आम्ही निषेध करतो ग्रामस्थांच्या वतीने.
आजच्या या राहता नगरपालिकेचे जे प्रशासकीय अधिकारी जे कोणी असेल आणि ज्यांच्या उपस्थितीमध्ये झेंडावंदन झालेलं आहे, कदाचित ज्यांच्या उपस्थितीत, ज्यांच्या हस्ते प्रशासकीय झेंडावंदन या ठिकाणी करण्यात आलं त्या अधिकाऱ्यांना माहिती नव्हती किंवा मुख्य अधिकारी काही हे आजच 26 जानेवारीलाच इथं काय 24 जानेवारीला इथं आलेले नाही, हजर नाही झाले. गेल्या वर्षीचाही झेंडावंदन हा 8:30 वाजताच झालेला होता, मुख्य अधिकाऱ्यांच्या हस्तेच तो झालेला होता.
आणि जर त्यांना टायमिंग जर बदलायचा होता तर त्यांनी गावकऱ्यांना तशा सूचना द्यायला पाहिजे होत्या. त्यांनी तसं पूर्ण गावाला माहिती द्यायला पाहिजे होती, पण तसं सगळ्या शाळेंना माहिती द्यायला पाहिजे होती.
पूर्ण गावाला माहिती द्यायला पाहिजे.
आज सकाळी विद्यार्थी आमचे 7 वाजता उठून झेंडावंदनासाठी इथं हजर झालेले असताना मुख्य अधिकाऱ्यांनी झेंडावंदन हा प्रशासकीय झेंडावंदन असं आम्हाला सांगण्यात आलं आणि हा झेंडावंदन झालेला आहे म्हणे, आता तुम्ही निवांत आले तरी चालेल म्हणे. म्हणजे या गावामध्ये असं काय चाललेलं आहे बुवा? हा कोण म्हणजे आज मोठा प्रश्न या गावामध्ये पडलेला आहे की हे कोणाच्या सांगण्यावरून या ठिकाणी अशा पद्धतीचं वेडं वाकडं वागणं हे राहता नगरपालिकेचं या ठिकाणी चालू आहे. राहता नगरपालिकेला कुठल्याही प्रकारची शिस्त या ठिकाणी राहिलेली नाही आहे, हे या निमित्तातून 100% कळून येतं. आज जर सीओला माहिती साहेब का 8:30 वाजता झेंडावंदन असतं, आपण सगळ्या गावाला तशी दौंडी देऊ, सूचना देऊ. वीरभद्र महाराजाचं एवढं मोठं देऊळ आहे, तिथं वर भोंगा बसवलेला आहे, त्या भोंग्यातून जरी सूचना दिल्या असत्या 1-2 दिवसापासून तर आम्ही 7:30ला सुद्धा आलो असतो ना, 7ला आलो असतो ना आम्ही. हां,
आणि विशेष म्हणजे काल नगरपालिकेने
म्हणून बरं का, राहता शहरवासियांच्या वतीने आम्ही सर्वजण हा राहता नगरपालिका प्रशासकीय अधिकारी यांचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो.
राहता या ठिकाणी 26 जानेवारीच्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आत्तापर्यंत या गावामध्ये 8:30ला 8 वाजून 30 मिनिटांनी झेंडावंदन होत होता, परंतु आज अधिकाऱ्यांच्या लहरीप्रमाणे तहसीलदार या नगरपालिकेचे शिव आहेर यांनी यांच्या सोयीप्रमाणे आज 8 वाजता झेंडावंदन केलेलं आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणामध्ये हजर असतात, हजारोच्या संख्येने उपस्थित असतात, परंतु या अधिकाऱ्यांनी मनमानेल मनाप्रमाणे आज या गावचा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून अत्यंत या ठिकाणी आजच्या दिवशी ग्रामस्थांचा घोर अपमान केलेला आहे आणि म्हणून याची सरकार दरबारी नोंद झाली पाहिजे. आणि या ठिकाणी या ग्रामस्थांचा, विद्यार्थ्यांचा आणि सर्वसामान्य समाजाचा या ठिकाणी फार मोठा अपमान झालेला आहे. आज राष्ट्रीय दिवस आहे, 26 जानेवारीचा दिवस आहे. आज या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने या गावातील आजूबाजूचे हजारो लोक, हजारो विद्यार्थी या ठिकाणी जमतात, देशाला झेंड्याला सलामी करतात आणि हा एवढा आनंदाचा क्षण असताना या अधिकाऱ्यांनी यांच्या मनाप्रमाणे 8 वाजता झेंडावंदन केल्यामुळं एकही ग्रामस्थ उभा नव्हता. या वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष आणि काही कार्यकर्ते आम्ही फक्त 8 ते 9 लोकांच्या उपस्थितीमध्ये हा झेंडावंदन त्यांनी केला. आम्ही आज त्या दोघांचा निषेध करीत आहोत आणि या दोघांवर शासकीय काय यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे आणि या पुढच्या काळामध्ये या गावाची जी परंपरा आहे ही खंडित न होता 8:30लाच झेंडावंदन झाला पाहिजे. ही वरच्या सरकार दरबारी ही नोंद झाली पाहिजे. या निमित्ताने एवढंच मी सांगतो आणि थांबतो.
26 जानेवारीचं पहिल्यापासून नियोजन प्रशासनाचं चुकलेलं आहे. कोणताही राष्ट्रीय कार्यक्रम किंवा झेंडावंदन करताना या गावाचे नगराध्यक्ष असो किंवा प्रशासकीय अधिकारी असो, पहिली या ठिकाणी नियोजनाची बैठक होती, त्यामध्ये गावातल्या सर्व नागरिकांना बोलवलं जातं. परंतु माझ्या माहितीप्रमाणे यावेळेला असं काही बोलवलं गेलेलं नाही आणि मनमानीप्रमाणे या नगरपालिकेचा प्रशासकीय जो चार्ज आहे तो माणिकराव आहेर प्रांत यांच्याकडे आहे. ते रजेवर असल्याकारणानं अमोल मोरे तहसीलदार यांच्याकडे हा चार्ज होता आणि त्यांनी मला कालच कळालं का 8 वाजता झेंडावंदन, तरी मी चर्चा करताना त्यांना सांगितलं, बाबा तुम्ही लोकांना फोन करून सांगायला पाहिजे होतं. तर ते म्हणले सांगितले बाबा, मी लोकांना बोललो, इथे 8 वाजता सांगितलेले सर्व शाळेंना. शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला येण्याची सर्व तयारी केलेली होती, सांस्कृतिक कार्यक्रमाची सर्व तयारी झालेली होती. तो एक प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांनी काल त्यांना सांगितलं का तुम्ही अचानक तो कार्यक्रम रद्द झाला आणि अमोल मोरेंना तहसील कार्यालय झेंडावंदन करायचं म्हणून हा झेंडावंदनाचा टाईम बदलायचं काही कारण नाही. कारण हे जे झेंडावंदन आहे हे शासकीय नाही, हे राहता ग्रामस्थांचं गेल्या अनेक वर्षापासून देश स्वतंत्र झाला किंबहुना त्या आधीपासून स्वातंत्र्य चळवळीचं हे गाव आहे, त्यामुळं या गावामध्ये एक मोठा इतिहास आहे. आणि अशा या गावामध्ये तुम्ही जर सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन जवळजवळ 10 ते 15 हजार लोकांचं विद्यार्थी वगैरे सगळं धरून दरवर्षी या ठिकाणी ही गर्दी राहते आणि हे असताना आज फक्त 7-8 ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा झेंडावंदन या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यातही झेंडागीत झाले नाही, संविधानाचं वाचन झालेलं नाही. म्हणून मनमानी करणाऱ्या मुख्याधिकारी तहसीलदार तुषार आहेर यांना निलंबित करावं, कारण देशाचा राष्ट्रीय ध्वजाचा अपमान या ठिकाणी झालेला आहे. आमचा अपमान नाही झाला, देशाचा अपमान झालेला आहे आणि म्हणून या झेंड्याचा अपमान करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई केली गेली पाहिजे आणि पुढील काळामध्ये याची समज संपूर्ण प्रशासनाला बसली पाहिजे, जबर याच्यात बसली पाहिजे. याकरता आम्ही या ठिकाणी प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही माजी विद्यार्थी असल्यामुळं आम्हाला माहीत आहे का ह्या ग्राउंडवर गेले वीरभद्र या प्रांगणामध्ये ध्वजारोहण 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल तर ही सकाळी 8:30ला ह्या ठिकाणी केल्या जाते. त्या ठिकाणी शाळेतले सर्व विद्यार्थी संस्कृत कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमामध्ये भाग घेतात, परेड होतो, राष्ट्रगीत होतं, त्यानंतर संविधानाचंही वाचन होतं. असं कुठलंही न करता राहता नगर परिषदेचे मुख्य अधिकारी आणि तहसीलदार साहेब यांनी इथं कुठलेही नागरिक उपस्थित नसताना, विद्यार्थी उपस्थित नसताना स्वतः त्यांना पुढचे कार्यक्रम करण्याकरता त्यांनी मेन जो गावाचा एवढा मोठा जो इथला जो 26 जानेवारीचा ध्वजवंदनचा जो कार्यक्रम आहे तो स्वतः त्यांनी त्यांच्या हाताने करून कुठलंही राष्ट्रगीत न घेता, कुठलाही संविधानाचं वाचन न करता ते ह्या ठिकाणावरून ध्वजारोहण करून निघून गेले. त्यानंतर जे जिल्हा प्राथमिक शाळा असन, PGS असन, सेंट जॉन असन, शारदा ज्युनियर कॉलेज असन, शारदा कन्या विद्यालय असन, माध्यमिक असन, हे सगळे विद्यार्थी इथं आले. आल्यानंतर विद्यार्थ्यांना कळलं की हा ध्वजारोहण झाला आहे. गावातल्या ह्या ठिकाणी कुठलेही नागरिक नव्हते, राजकीय पक्षाचे कुठलेही नेते मंडळी नव्हते, कारण का ह्या नगरपालिका प्रशासनाने त्यांना कुठल्याही प्रकारचा निरोप दिला नाही किंवा कळवलं नाही. मनमानी परभणी त्यांनी ध्वजारोहण करून घेतला. अशी परंपरा ह्या राहते शहरात कधीच नव्हती आणि अशी कधी घडलेली नाही. मात्र हा देशाचा राष्ट्रीय ध्वजाचा हा अपमान झालेला आहे. तर ह्या प्रशासनावर प्रशासकीय अधिकारी आता काय कारवाई करतात ही अशी मी माझी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मागणी करतो. जर प्रशासनाने लवकरात लवकर जर कारवाई नाही घेतली तर सर्व पक्ष आणि ग्रामस्थ एकत्र येऊन मात्र यापुढे अशा घटना घडणार नाही याकरता नक्की पुढील पावलं उचलतील.
झेंडावंदन झालेलं नाही आज, कोणत्या ग्रामस्थांना बोलवलं नाही, काय सांगाल याविषयी?
हे आमचे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, कधीच असं घटना झाली नाही,
पण आज घडली ना, मग
आज घडली.
जाहीर निषेध.
काय सांगाल हे सीओविषयी, या तहसीलदारविषयी काय यांचं मनमानी कारभार आहे?
काय काय त्यांच्यामुळं काय करावं
काका
मग काय काय म्हणणं तुमचा, निषेध व्यक्त करता का तुम्ही?
आज त्याच्यामुळं हे गावाचं पेटापेटी व्हायचं काम आहे, भांडणं व्हायचे काम आहे.
हा जाहीर निषेध करतो म्हणून सांगा
निषेध करतो आम्ही.
गावच्या वतीने,
प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आम्ही धिक्कार करतो. त्याचा त्यांनी आज या ठिकाणी 8:30चा फ्लॅग होस्टिंगचा टाईम असताना त्यांनी त्या 8 वाजेच्या आतमध्ये ते हे कोणाला न सांगता नागरिक बी हजर नसताना हा कार्यक्रम यांनी शिवणी हा इथं फ्लॅग होस्टिंग करून घेतलं.
कोणाला न सांगता.
त्याबद्दल सगळे गावातले जनतानी काय जाहीर निषेध करीत आहोत.
प्रशासकीय आहेर अधिकारी यांचा.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
नाही, पण सर्व ग्रामस्थांची परंपरा या ठिकाणी मोडीच निघाली का? ग्रामस्थ या ठिकाणी हजर नव्हते, मात्र झेंडावंदन करण्यात आलंय. रीतसर होतं, पण नागरिकांना माहीत नव्हतं.
ठीक.
नागरिकांना कोणत्या प्रकारची सूचना दिली नाही सर, असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि मोठ्या प्रमाणात निषेध देखील करण्यात आलं आहे या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने. नाही, पण मग त्यांना नाही, पण आज त्यांनी बाईट दिलेला आहे आणि ते पत्र दिलं होतं तुम्ही, पण शाळेला देखील आम्ही फोन केला होता सर, का त्यांनी पण आम्हाला सांगितलं का नाही घेतलं दिलं का म्हणून, काही माहिती दिली नाही आणि विद्यार्थी बोलवले होते असं देखील आम्हाला सांगण्यात आलं होतं.
सगळ्यांना कळवलं होतं.